नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पहा कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहूया. ज्यांनी शिवण क्लास केलेला आहे तरीही त्यांना कटोरी ब्लाऊजचं कटिंग जमत नाही, त्यांना आकार जमत नाहीत मुंड्याचे दे मुंड्याचे किंवा कटोरीचे. तर अगदी पॉईंट टू पॉईंट आपण आज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहायचं आहे. कुठे कसं मार्किंग करायचं, कसं आकार द्यायचे हे आपण आज परफेक्ट पाहणार आहे. तर आज आपण बत्तीस साईजचं पेपर कटिंग पाहूया. तर या इथे पहा, पाठीमागचा आणि पुढचा भाग आपण एकदमच काढत असतो, म्हणून या इथे अशा पद्धतीने मी पेपर घेतलेला आहे. या इथे पुढचा आणि पाठीमागचा भाग निघणार आहे. तर या इथे पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, कारण मी सर्व माहिती तुम्हाला या इथे डिटेलमध्ये सांगणार आहे आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बत्तीस साईजची उंची पहा, या इथे तेरा उंची आहे ब्लाऊजची. तर आपण एक इंच मिक्स करून चौदा इंचावरती मार्किंग करून घेऊया. इथेही एक मी चौदा इंचावरती पॉईंट दिला. आता या इथे पहा, तुमची ब्लाऊजची उंची जशी असेल तशी या इथे घ्यायची आहे. म्हणजे आता या इथे तेरा उंची होती तर त्यामध्ये मी एक इंच मिक्स केलं, चौदा इंचावरती घेतलं. तुम्ही साडेबारा उंची असली तर त्यामध्ये एक इंच मिक्स करायचं आणि साडेतेरा इंचावरती या इथे उंचीचं मार्किंग करायचं आहे. मी हे नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी ज्या आहेत त्यांच्यासाठी खास सांगत आहे. आता इथे शोल्डर, आता आपण डीप नेकचं कटिंग करत आहोत म्हणून या इथे पाच इंच शोल्डर घेतलं. इथे इथून ही आपल्याला पाच इंचावरती मार्किंग करायचं आहे. इथे साडेपाच इंच, आणि इथून आपल्याला चेस्टची लाईन आखायची आहे. तर या इथे मी तुम्हाला सर्व पॉईंट टू पॉईंट माहिती सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही. तर पहा, या इथे आता छातीचा चौथा भाग करायचा. बत्तीस इंच छाती आहे, त्याचा चौथा भाग आठ होतो, प्लस दीड इंच आपण घ्यायचा आहे. इथे दीड इंचाचं अशा प्रकारे या इथे मार्किंग करून घ्यायचं. तर कंबर पहा सव्वीस आहे, त्याचा चौथा भाग होतो साडेसहा, एक इंच टक्ससाठी आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन मी घेतलं.
आता हे पॉईंट आपण जोडून घेऊया. आता पहा इथे मुंड्याला परफेक्ट आकार कसे द्यायचे हे पाहायचं आहे, जेणेकरून मुंड्यामध्ये कुठेही घोळ येणार नाही. आता हा जो मुंडा आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे. इथे अर्धा इंच पॉईंट द्यायचा. इथे पाऊण इंचावरती आपण पुढील मुंडा घेऊया आणि सव्वा इंचावरती पाठीमागील मुंड्याचा आकार असणार आहे. आता हे आपण आकार हे जे तिन्ही पॉईंट आहेत हे जोडून घेऊया. तर अशा पद्धतीने आकार मी या इथे देऊन घेतला. तर इथे आकार तुम्ही मुंड्याला किती छान आलेला आहे तुम्ही या इथे पाहू शकता. आणि इथून आपल्याला अर्धा इंच असं खाली जायचं आहे, म्हणजे मुंड्यामध्ये कुठेही तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त ही एकच ट्रिक आपल्याला वापरायची आहे. आणि हा झाला आपला पुढचा मुंडा. तर बत्तीस चेस्ट आहे म्हणून मी या इथे दोन इंच गळ्याची रुंदी घेतली. पहा साडेपाच इंच गळा घेतला. इथून मी अडीच इंचावरती मार्किंग करणार आहे आणि इथे असा बॉक्स तयार करून घेऊन गळ्याला आकार देऊया. इथे अडीच, इथे पण मी अडीच इंच घेतलेलं आहे. क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी इथून मी पाऊण इंच वरती घेणार आहे आणि अशा पद्धतीने मी या इथे क्रॉसपट्टीला आकार दिला. आता कटोरी पाच इंच घेऊया. आता इथे परफेक्ट आकार कसा येतो पहा. या पद्धतीने तुम्ही जर आकार दिले तर एकदम परफेक्ट आकार येतात. इथे मी पाच इंच घेतलं, तसंच इथेही मी पाच इंच घेतलेलं आहे. आता एक इंच इथं वरती जायचं आणि हे जी आपण जे पॉईंट दिलेले आहेत इथे हे आधी लाईन ओढून घ्यायची. आता इथून आपल्याला तिरकी लाईन ओढायची आहे. हा एक इंचाचा पॉईंट आलेला आहे अशा पद्धतीने आणि इथे फक्त असा कटोरीला आकार दिलेला आहे. तर किती छान असा आकार आलेला तुम्ही या इथे पाहू शकता. आणि काही काही नाही तर जास्त अंतर राहत नाही, तर तुम्ही या इथे पाहू शकता जवळपास दोन ते दोन आणि वरती एक पॉईंट असं आपलं या इथे अंतर राहिलेलं आहे. जर तुम्हाला या इथे अडीच इंच करायचं असेल तर पहा इथून असा थोडासा खाली आकार द्यायचा आणि इथून कटोरीला आकार द्यायचा. तर आता हे अंतर किती राहतंय पहा. या पद्धतीने तुम्ही बदल करू शकता. अडीच इंच या इथे राहिलेलं आहे. तर आता आपण हे जे अंतर आहे हे फिक्समध्ये ठेवूया. चला आता हे आपण आपण कट करूया. आधी आपल्याला हा पाठीमागचा जो आकार आहे तो कट करायचा आहे आणि दोन्ही पार्ट आपल्याला सेपरेट करायचे आहेत. आता हे दोन्ही पार्ट इथे अशा पद्धतीने सेपरेट होतात. तर हा आपण बाजूला ठेवूया आणि हे फ्रंट पार्ट कटिंग करून काढूया. आणि ही आपण कटोरी जी ड्रॉ केलेली आहे ती अशा पद्धतीने इथपर्यंत अशी कट करत आणली आणि इथून आपण क्रॉसपट्टी सेपरेट करायची आहे. इथे पुढचा आकार कट करून घेऊया. तर पहा या इथे अशा पद्धतीने आपलं बत्तीस साईजचं कटिंग आहे आणि हा बॅक पार्ट आहे. तर आता आपण ही कटोरी वाढवूया. बाही कटिंग या व्हिडिओमध्ये मी दाखवणार नाही, कारण बऱ्याच वेळा आपण बाहीचं कटिंग पाहिलेलं आहे आणि या आधीचाही व्हिडिओ आपला बाहीचा आहे, एकाच मापाचा दोन बाह्या कशा कट करायच्या. तर चला आपण ही कटोरी वाढवून घेऊया. तर या इथे पहा ही कटोरी मी आहे अशी ठेवली. आता ही आपण ड्रॉ करून घेऊया. आता ही मी आहे अशी ड्रॉ केली. आता पहा इथे अर्धा इंच वाढवायचं आहे, इथे पाव इंच वाढवायचं आहे, इथे सव्वा इंच वाढवायचं आहे, इथेही सव्वा इंच, आता हे अंतर मोजायचं पाच. तर इथून ही आपल्याला आधी ही रेष ओढून घ्यायची आणि मग पाच इंचावरती या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं, जेणेकरून ही पट्टी आपली पुढची लांबली नाही पाहिजे, आहे तेवढीच आली पाहिजे. आता इथे पहा अशा प्रकारे समान भाग मी केले. इथे अर्धा पाऊण, एक, सव्वा असे पॉईंट दिले आणि या पद्धतीने कटोरीला आकार दिला. आता आपण याचा मध्य करूया. तर हा जो मध्य आहे तो हा जो टोक आहे कटोरीचा त्याच्याबरोबर खाली असा आला पाहिजे, म्हणजे कटोरीचे टक्स जे आहेत आपले ते तिरके होत नाहीत. या इथे सव्वा इंच घेतलं, इथे अर्धा इंच वरती जायचं किंवा पाव इंच, आणि अशी कटोरी जोडून घ्यायची. आणि इथं हा जो पाच पाच इंचावरती पॉईंट दिलाय तो जोडून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपली बत्तीस साईजची कटोरी तयार झाली. तर आता ही मी तुम्हाला कट करून दाखवते. वेगवेगळ्या साईजचे जर तुम्हाला कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग पाहायचं असेल तर मला कमेंट करून सांगा. तर ही वाढीव कटोरी आपली निघलेली आहे. आता पहा इथे असा याचा मध्य करून घ्यायचा. या इथे काही कमी जास्त झालेलं नाही, कधी कधी इथे कमी जास्त होतं तेव्हा आपण या इथे जे काही एक्स्ट्रा होईल ते कट करून काढायचं आहे. इथे दीड आणि अडीच. तर पहा अशा पद्धतीने आपली ही कटोरी तयार झालेली आहे. बाहीचा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनेलवरती प्लेलिस्टमध्ये जाऊन पाही पाहू शकता. तर या इथे अशा पद्धतीने आपलं सर्व कटिंग झालेलं आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.